नमस्कार मंडळी, Saiprabha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की आपल्या अशांत मन कसं आपण शांत करू शकतो आणि हे अशांत मन शांत करण्यासाठी भगवद्गीतेत भगवान श्रीकृष्णांनी कोणता उपाय सांगितलेला आहे तो या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर video संपूर्ण जरूर पहा. तर मंडळी, गीतेत श्रीकृष्णांनी अनेक बहुमूल्य शिकवणी दिल्या आहेत. यावेळी भगवान श्रीकृष्णांनी आपल्या अशांत मनावर नियंत्रण कसे ठेवायचे ते देखील सांगितले आहे. काही ठिकाणी मुलांना सुरुवातीपासूनच श्रीमद भगवद्गीता शिकवली जाते. गीता हा सनातन धर्मातील एक महत्त्वाचा धर्मग्रंथ आहे, ज्यामध्ये एकूण 18 अध्याय आणि 700 श्लोक आहेत, जे संस्कृत भाषेत लिहिले गेले आहेत. मात्र आता त्याचे अनेक भाषांमध्ये भाषांतर झाले आहे. यामध्ये हिंदी, इंग्रजी इत्यादी भाषांचा समावेश आहे. यामध्ये धर्मयोग, कर्मयोग आणि ज्ञानयोग याविषयी सविस्तर चर्चा करण्यात आली आहे. हा ग्रंथ भगवान श्रीकृष्ण आणि अर्जुन यांच्यातील संवादाचे तपशीलवार वर्णन आहे. जेव्हा दोन कुटुंबांमध्ये धर्म आणि अधर्माची लढाई झाली, त्यावेळी अर्जुनच्या मनात अनेक दुविधा निर्माण झाल्या होत्या, ज्या दूर करण्यासाठी भगवान श्रीकृष्णांनी गीतेचा उपदेश करत त्याला विश्वरूपाचे दर्शन दिले. त्यानंतर त्यांनी जीवनाचे रहस्य जाणून हे युद्ध केले आणि कौरवांवर विजय मिळवला. गीतेत श्रीकृष्णांनी अनेक बहुमूल्य शिकवणे दिले आहेत. यावेळी भगवान श्रीकृष्णांनी आपल्या अशांत मनावर नियंत्रण कसे ठेवायचे ते देखील सांगितले आहे. चला याबाबत आता जाणून घेऊया. आता पाहूया भगवान श्रीकृष्णांनी सांगितलेला सोपा उपाय. पहिला आहे, गीता उपदेशाच्या वेळी भगवान श्रीकृष्ण म्हणाले होते की माणसाने आपल्या मनावर ताबा मिळवण्यासाठी नेहमी शिकत राहिले पाहिजे, कारण सतत प्रयत्न केल्याने तो नक्कीच काहीतरी नवीन शिकू शकतो. त्यामुळे त्याच्या आयुष्यात एक बदल दिसून येतो आणि हा बदल त्याच्या मनाला शांती आणि आराम देतो. त्यामुळे नेहमी शिकत राहा. दुसरं आहे, भगवान श्रीकृष्णांनी गीतेच्या प्रवचनात हे सांगितले होते की मनावर नियंत्रण ठेवण्यासाठी माणसाने नेहमी लोकांना मदत करण्यासारख्या मोठ्या गोष्टींची सवय लावून घेतली पाहिजे. लोकांशी स्वतःला जोडून घेतले पाहिजे, जेणेकरून भविष्यात कोणालाही कोणतीही समस्या येणार नाही. तिसरं आहे, गीतेच्या शिकवणीत असे सांगितले आहे की अनेकदा जीवनातील बदलांचा स्वीकार केल्यानेच अस्वस्थ मन शांत होते. म्हणून परिणामांची चिंता न करता नेहमी आपले कार्य करत राहावे. हे नेहमी लक्षात ठेवा, देव तुम्हाला प्रत्येक कृतीचे फळ नक्कीच देतो. नंतर आहे, गीतेच्या प्रवचनात भगवान श्रीकृष्णांनी सांगितले आहे की जो व्यक्ती नेहमी अनुशासनाचे पालन करतो त्याच्या अस्वस्थ मनाला नक्कीच शांती मिळते. तर मंडळी, तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला हा video जर आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.